च्या निवडणुकीत खरं तर तुम्ही उतरलेला आहे, साधारण काय विजन ठेवलेलं आहे आणि कुठल्या पक्षाकडून जाता?
ज्याप्रमाणे मैत्री संघटन असेल किंवा आमच्या तृतीयपंथी समुदायातर्फे आम्ही महिना दोन महिन्यापूर्वी आवाहन केलं होतं सर्व राजकीय पक्षांना की आम्हाला प्रतिनिधित्व दिलं पाहिजे. कोणत्याही पक्षाने आमचा विचार केला नाही. या महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या आधी आम्ही सर्व पक्षांकडे गेलो, कोणीही आम्हाला तिकीट नाकारलं, कोणीही तिकीट दिलं नाही. ज्या शाहू फुले आंबेडकरांचा वसा वारसा या कोल्हापूरमध्ये सांगितला जातो अशा पक्षांनी आम्हाला स्पष्ट नाकारलं. एका घरात दोन उमेदवार चालतात, घराणेशाही तुम्ही पुढे आणता, पण एका तृतीयपंथीला तिकीट देण्यासाठी ह्या राजकीय पक्षांना चाललेलं नाही. हे कोल्हापूर आहे, या ठिकाणी काहीतरी नवीन करण्याचं या कोल्हापूरकरांच्या मनामध्ये जिद्द आहे आणि नक्कीच कोल्हापूरची जनता सुज्ञ आहे. या पुरोगामित्वाच्या कोल्हापूरमध्ये 80 मध्ये एक तरी तृतीयपंथी उमेदवार नगरसेवक म्हणून कोल्हापूरकर निवडून देतील आणि ह्याची सुरुवात ह्या आई अंबाबाईच्या नगरीमध्ये कुठेतरी होईल. आणि ज्याप्रमाणे हाल सिद्धनाथांची भाकणूक झाली होती की किन्नर लोक गादीवर बसतील, ह्याची सुरुवात नक्कीच या प्रभाग क्रमांक 20 मधून सर्वसाधारण महिला उमेदवार मी आहे आणि ही जनता या प्रभागातील लोक साथ देतील आणि आम्ही सर्व लोकांसाठी काम करू. आम्ही फक्त आमच्या समुदायासाठी नाही, सर्वसामान्यांच्या हक्क अधिकारांसाठी झटत आहोत. लहानपणापासून आम्हाला संघर्षाचा वारसा लाभलाय, घरातल्यांच्यापासून आम्ही संघर्ष करत आलेलो आहे. हा रस्त्यावरचा संघर्ष कुठेतरी सभागृहात लोकांच्या आवाजरूपी परिणाम होण्यासाठी आम्ही या ठिकाणी उभारलेलो आहेत. नक्कीच जनता साथ देईल अशा आशा बाळगते. धन्यवाद.
तर सुरुवात याची नगर परिषदेच्या निवडणुकीपासून झाली होती, तुम्ही त्यावेळी सुद्धा आवाहन केलं होतं आणि एक उमेदवार सुद्धा उभा केला होता, जनतेनं कसं साथ दिलेला आहे?
आम्ही अपयश ही यशाची पहिली पायरी असते. कुठंतरी आई अंबाबाईची नगरी, आई अंबाबाईचा आशीर्वाद, त्याचबरोबर आई यल्लामाचे आम्ही उपासक. ह्या करवीर नगरीत आपले खूप लोक आहेत रेणुका देवीला मानणारे. त्या जगदंबेचीच इच्छा असेल की ह्याची सुरुवात या कोल्हापुरातून झाली पाहिजे आणि आम्हाला कागलमध्ये सुद्धा चांगलं यश मिळालं, पण कोल्हापुरात ह्या यशाची तिथे जिथं काय आम्हाला अपयश झालं याची परिपूर्ती या कोल्हापुरात नक्कीच होणार आणि आई अंबाबाईच्या आशीर्वादानं लोक हे खरं करून दाखवतील.
तर कोल्हापुरात टॅगलाईन येत आहेत पुढं.
घराणेशाही थांबवा आणि नवा उमेदवार निवडा. शेवटी आपल्याला काय करायचं आहे, आज जे प्रस्थापित आहेत त्यांच्या घरात सगळं आहे, पैसा अडकाय, दागदागिना सगळं जे काय असेल, आपण जे म्हणतो की भौतिक सोयी सुविधा सगळ्या आहेत. आज तुम्ही किती दिवस घराणेशाहीला निवडून देणार आहे? आज कुठेतरी आपण या राजकारणातून जे राजकारणाचं मलिनीकरण झालेलं आहे त्याला कुठेतरी स्वच्छ करण्यासाठी लक्ष्मी, ज्याला आपण म्हणतो दिवाळीत पहिल्यांदा झाडू म्हणजे लक्ष्मी पूजतो, आज तो झाडू हातात घेऊन लक्ष्मी रूपी म्हणत नाही आम्ही, पण या महालक्ष्मीच्या आशीर्वादानं आम्ही लोक तुमच्या पुढे येतोय. तर ह्या माध्यमातून आपण सर्व घाण दूर करू. 81 मध्ये एक नगरसेवक का होईना तृतीयपंथीयांचा तुमचा आवाज म्हणून या सभागृहात पाठवूया.